जरांगे पाटलांची लढाई शिक्षण आणि नोकऱ्यावरनं सुरू झाली होती, ती आता राजकीय आरक्षणापर्यंत येऊन थांबलेली आहे. याला आम्ही कडाडून विरोध. आम्ही आम्ही ओबीसी बांधवांना मग काय करायचं? आम्हाला किती वाईट वाटत असेल. आम्हाला जर तिकीटच मिळत नाही ना, आमदार खासदार व्हायची तर लांबची गोष्ट, मुख्यमंत्री व्हायची तर अजून लई लांबची गोष्ट. मग आम्हाला किती वाईट. आम्ही ओबीसी जन्म घेतला, आता जन्म घेणं आमच्या हातात असतं तर आम्ही मग ठरवूनच जन्माला आलो असतो ना. दीड वर्षापासून तेच सांगतोय महाराष्ट्राला, दीड वर्षापासून हीच भूमिका आहे ना. आणि इकडं चावी फिरवत आहेत ते, आणि तिकडं नांदेडला गेलेत मंडल यात्रा काढायला. काय मंडल यात्रा आहे? मंडल आयोगाचा यांचा काय संबंध? फक्त मुख्यमंत्री पदावर होते आणि सही केली. भारतभरामध्ये प्रत्येक स्टेटमध्ये ती मंडल आयोग लागू झाला होता. ह्या महाराष्ट्र काय वेगळा होता काय? काही बोलायचं, कुठलंही कुठलंही श्रेय घ्यायचं. तुम्हाला ओळखलंय ना, गेल्या दीड वर्षापासून ओळखलं. त्यामुळे असं हे
संत भगवान बाबा यांची जयंती आहे. याच अनुषंगाने जे ओबीसी आंदोलक आहेत लक्ष्मणजी हाके सर या ठिकाणी भगवान बाबांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करण्यासाठी आले आहेत. त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, आज बीडमध्ये आहात, पहिली प्रतिक्रिया काय?
बीडमध्ये मी सकाळी परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड तालुक्यातल्या पिंपळदरी गावामध्ये गेलेलो होतो. अनेक म्हणजे अनेक गावामध्ये, अहमदपूर तालुक्यातल्या काही गावामध्ये गेलो होतो, आंबेजोगाई तालुक्यातल्या काही गावामध्ये गेलो होतो. आणि आत्ता अजून आमच्या रात्री बारा एक वाजेपर्यंत जवळजवळ तीन ते चार गावामध्ये आम्ही जाणार आहोत. ओबीसी बांधवांना विश्वासात घेणं, त्यांच्याशी संवाद साधणं, हक्क अधिकाराची लढाई आपल्यालासुद्धा लढली पाहिजे, हे त्यांचा मी फीडबॅक घेतोय. आणि येऊ घातलेल्या काही कालावधीमध्ये आम्ही निश्चित ओबीसीची संघर्ष यात्रा ओबीसींना जोडण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये काढत आहोत.
आता एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे हे मुंबईकडे जाणार आहेत आंदोलन आरक्षणासाठी, त्या त्याकडे कसं पाहताय?
ही ही झुंडशाही आहे, ही बेबंदशाही आहे, ही कायदा न मानना मानणारी लोक अशा पद्धतीचं वर्तन करतायत. त्यांना सुप्रीम कोर्टाचं जजमेंट मान्य नाही, त्यांना आरक्षण हा म्हणजे खिरापत वाटण्याचा प्रोग्राम नाही हे माहीत असताना सुद्धा ते परत इथली व्यवस्था चॅलेंज करायचा प्रयत्न करतायत, मुख्यमंत्र्यांना चॅलेंज करतायत. मला वाटतं हे या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवी आहे. आम्ही ओबीसी बांधव, भटक्या विमुक्त जाती जमाती आमच्या हक्काधिकारासाठी रस्त्यावर उतरू आणि संघर्ष उभा करू.
ओबीसी आरक्षण जे आहे त्या बचावासाठी तुम्ही काय पुढचे पाऊल असणार आहेत तुमचे?
आमची संघर्ष यात्रा निघेल आणि आत्ता जरी आम्हाला आमचं आरक्षण जरी गेलं तर आम्ही जरी एकत्र आलो तर आम्ही महाराष्ट्रातलं राजकारण हातात घेऊ.
संघर्ष यात्राचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे आपल्या?
आमचं जवळजवळ बारा जिल्ह्याचा रोडमॅप आमचा तयार आहे, पण कुठून सुरुवात करायची हे अजून फायनल झालेलं नाही. बारा जिल्हे आहेत आणि अकरा दिवसाची ही रथयात्रा आहे. दिवसभरामध्ये साधारणपणे तीन सभा आहेत, सकाळच्या सत्रात एक, दुपारच्या सत्रात एक, संध्याकाळच्या सत्रात एक. आम्ही महाराष्ट्रात जागा करू. महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये जी एक व्हॅक्यूम आहे ओबीसी एकत्र असण्याचा, तो व्हॅक्यूम स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे गेल्यानंतर ओबीसींना आपला कोणी तारणारा आहे, आपली कोणी बाजू रोखठोकपणे महाराष्ट्रात मांडणारा आहे असं आता सध्या दिसत नाही अलीकडच्या कालावधीमध्ये. हे सरकार निर्माण झाल्यानंतर आमच्या काही अपेक्षा होत्या या सरकारकडून की आमच्या हक्क अधिकाराच्या सरकाराचं संरक्षण होईल, परंतु आता सध्यासुद्धा काय मजबुरी आहे आम्हाला आमच्या लक्षात येत नाही. पण महाज्योतीला निधी मिळत नाही, पंचायत राजच्या आरक्षणामध्ये काय होणार आहे हे ना ओबीसींना माहिती आहे ना काय माहिती आहे. ही असुरक्षिततेची भावना, ही असुरक्षिततेची भावना या माणसांच्या मनाला म माणसांना एक त्यांच्या मनामध्ये आश्वासक वातावरण निर्माण करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये संघर्ष यात्रा काढतोय.
एकीकडे मुख्यमंत्री सांगतात की भाजपाचा जो डी एन ए आहे तो ओबीसीचा आहे आणि एकीकडे तुम्ही म्हणलात की ओबीसीच्याच प्रश्नावर त्यांचं जे आहे ते लक्ष नाही.
डी एन ए असेल तर महाज्योतीला निधी मिळाला पाहिजे, ओबीसीच्या पोरांना जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह मिळालं पाहिजे, नोकरीमध्ये ज्यावेळी नोकरीची जाहिरात निघते तिथं रोस्टर पाळला गेला पाहिजे. उद्या पंचायत राजमध्ये गावगाड्यातले जे सोशल बॅकवर्ड आहेत त्यांच्यासाठी ओबीसी रिझर्वेशन आहे, ते रिझर्वेशन वाचवण्याच्या दृष्टिकोनातून या सगळ्या पक्षांनी एक धोरण ठरवलं पाहिजे की आम्ही मूळ ओबीसींनाच तिकीट देऊ. जरांगे पाटलांची लढाई शिक्षण आणि नोकऱ्यावरनं सुरू झाली होती, ती आता राजकीय आरक्षणापर्यंत येऊन थांबलेली आहे. याला आम्ही कडाडून विरोध करू.
बीडमध्ये आहात सरजी तुम्ही आणि बीडमधीलच एक राष्ट्रवादी शरद पवार अजित पवार गटाचे आमदार म्हणले की या ठिकाणी बीडमध्ये बीड हा जो मतदारसंघ आहे तो ओबीसीसाठी मंत्रिपदासाठी राखतो, त्या त्याकडे कसं पाहताय?
त्यांचेच वडील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांना जात आडवी आली नव्हती. त्यांनाच त्या माजलगाव मतदारसंघामधून रिपीट अगेन अँड अगेन बऱ्याच वेळा निवडून गेले, त्यावेळी त्यांची जात आडवी नाही आली. मग मी सांगतोय ना मगापासून की या महाराष्ट्रामधल्या ओबीसींच्या वाट्याला काय आलं आहे? तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची यादी काढा ना, महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची यादी काढा ना, ते रिझर्वेशन तुम्हाला दिसत नाही, तुम्हाला इथंच याच गोष्टी आड येतात का? त्यामुळं हे मंत्रिपदासाठी ही आगतिकता आहे, लाळ घोटेपणा आहे. कर्तृत्व सिद्ध करा, महाराष्ट्रभर फिरा, महाराष्ट्रभर काम करा. आम्ही आम्ही ओबीसी बांधवांना मग काय करायचं? आम्हाला किती वाईट वाटत असेल, आम्हाला तर तिकीटच मिळत नाही ना. आमदार खासदार व्हायची तर लांबची गोष्ट, मुख्यमंत्री व्हायची तर अजून लई लांबची गोष्ट. मग आम्हाला किती वाईट, आम्ही ओबीसी जन्म घेतला, आता जन्म घेणं आमच्या हातात असतं तर आम्ही मग ठरवूनच जन्माला आलो असतो ना इथं, एखाद्या खासदाराच्या मोठ्या उपमुख्यमंत्र्याच्या घरी जन्माला आलो असतो. हे हे दुर्दैव आहे अशा माणसाने असं, मला वाटतं ह्या वयामध्ये असं बोलणं हे चुकीची गोष्ट आहे.
गोंदिया भंडारा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार परिणय फुके यांनी एक वक्तव्य केले की मनोज जरांगे यांची जी आहे ती चावी शरद पवारांच्या हाती आहे आणि शरद पवार जेवढी चावी देतील तेवढेच मनोज जरांगे बोलतात. याकडे कसं पाहताय?
मी गेल्या दीड वर्षापासून तेच सांगतोय महाराष्ट्राला, दीड वर्षापासून हीच भूमिका आहे ना. आणि इकडं चावी फिरवत आहेत ते, आणि तिकडं नांदेडला गेलेत मंडल यात्रा काढायला. काय मंडल यात्रा आहे, मंडल आयोगाचा यांचा काय संबंध? फक्त मुख्यमंत्री पदावर होते आणि सही केली. भारतभरामध्ये प्रत्येक स्टेटमध्ये ती मंडल आयोग लागू झाला होता. काय महाराष्ट्र काय वेगळा होता काय? हे काही बोलायचं, कुठलंही कुठलंही श्रेय घ्यायचं. तुम्हाला ओळखलंय ना, गेल्या दीड वर्षापासून ओळखलंय. त्यामुळे हे असं हे भामटेपणा आहे, खोटापणा आहे हा.
त्यांच्या मंडल यात्रेबद्दल एका शब्दात काय सांगाल एकंदरीत?
ही मंडल यात्रा नाही, ही भामटे भामटेगिरी आहे. ब बारामती इंदापूरमधून काढायची होती ना, ना नागपूरला कशाला गेला तिकडं? ओबीसींच्या हक्काविषयी बोलायचं नाही. ज्या बारामतीमध्ये अर्ध्याहून जास्त लोकसंख्या ओबीसींची आहे, पर्टिक्युलरली धनगर समाजाची आहे. त्यांना कधी विधान परिषद दिली का बनाव तुम्ही? तुमच्या कुटुंबामध्ये किती पद आहेत आणि तुम्ही कसला सोशल जस्टिस? मंडल आयोगाला हे अपेक्षित होतं का? त्यामुळं मंडल आयोग काय म्हणत होतं ते ऐकलं माहीत तर आहे का? आणि माहीत असतं तर ही असली अशी यात्रा काढावी लागली असते का? जरांगेला सपोर्ट केला असता का त्यांनी? त्यामुळं ह्या गोष्टी हे सगळे ही ही बंडल यात्रा आहे, मंडल नाही, बंडल यात्रा आहे त्यांची.
नक्कीच आपण ज्यांचे संवाद साधला ते ओबीसी आंदोलक लक्ष्मणजी हाके सर होते. त्यांनी बरोबर मनोज जरांगे यांचे जे एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे जाणार आहे, त्याचबरोबर शरद पवार यांची मंडल यात्रा असेल यावर देखील भाष्य केलेलं आहे. नक्कीच कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.